जिल्हा परिषद पंचायत समिती सोडत पडता सिंधुदुर्गामध्ये ठाकरे सेना आणि मनसे एकत्र आले आहे. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपंचायत नगरपालिका निवडणूक शिवसेना उबाठा आणि मनसे सिंधुदुर्गामध्ये आता एकत्र लढणार असल्याची खात्रीशीर माहिती समोर आली आहे. याच अनुषंगाने कणकवली विधानसभा मतदारसंघात रणनीती ठरवण्यासाठी महत्त्वाची बैठक कणकवली रेस्ट हाऊसमध्ये माजी आमदार वैभव नाईक आणि मनसेचे सिंधुदुर्ग नेते गजानन राणे, त्यासोबतच संदीप दळवी आणि मनसेचे जिल्हाध्यक्ष धीरज परब यांच्यामध्ये गुप्त बैठक पार पडली आहे. मनसे नेते गजानन राणे, संदीप दळवी यांनी कणकवली विधानसभा मतदारसंघातील मनसे पदाधिकाऱ्यांना या निवडणुकीबाबत मार्गदर्शन केलंय. तर राज्यामध्ये ठाकरे बंधूंच्या झालेल्या दिलजमाईनंतर आता सिंधुदुर्ग जिल्ह्यात होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी उबाठा सेना आणि मनसे एकत्र येत असल्याचं या बैठकीतून दिसून येत आहे.